बारामतीतील मतदानानंतर शरद पवारांबद्दल अजित पवारांची भाषा का बदलली? पवारसाहेब आमचं दैवत आहेत, मी त्यांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती, हे वाक्य आहे अजित पवारांचं. राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाल्यानंतर सभांमधून पवारांना टार्गेट करणाऱ्या अजितदादांची पवारांबाबतची भाषा आता सॉफ्ट झाली आहे. फुटीनंतर पवारांना आमचे वरिष्ठ म्हणून संबोधणारे अजितदादा आता शरद पवारांना पुन्हा आमचं दैवत म्हणतायत. बारामतीच्या निवडणुकीनंतर अजितदादांची पवारांबाबतची भाषा का बदलली आहे? बारामतीच्या निवडणुकीनंतर नेमक्या कुठल्या गोष्टी घडल्या हे सगळं समजावून घेऊयात पाच मुद्द्यांमध्ये. नुकताच बारामतीची निवडणूक पार पडली. या निवडणुकीच्या प्रचारासाठी दोन्ही गटांची जोरदार भाषणं झाली. सभांना देखील मोठा प्रतिसाद मिळाला. निवडणुकीच्या दिवशी मात्र सर्व लक्ष रोहित पवार यांनी खेचून घेतलं. अजित पवार गटाकडून अनेक ठिकाणी पैसे वाटण्यात आले असा आरोप त्यांनी केला. दुसरीकडे दत्ता भरणे यांचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. महत्त्वाचं म्हणजे दिवसभर मतदारसंघ पिंजून काढणारे अजित पवार निवडणुकीच्या दिवशी मात्र मतदान केल्यानंतर घरीच बसून होते. अजित पवार संध्याकाळी भेट थेट सभेला निघून गेले. मतदानाचा दिवस पार पडल्यानंतर अजित पवारांची भाषा काहीशी बदललेली दिसून आली. याला प्रामुख्याने पाच घटना कारणीभूत असल्याचं म्हटलं जात आहे.